shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सव्वीस मे, वार somvar आणि आज आलेली आहेत सोमवती अमावस्या. या सोमवती अमावस्येचा प्रारंभ दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी झालेला आहे आणि समाप्ती सत्तावीस मेला सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहेत आणि म्हणून ही सोमवती अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार आहे. या सोमवती अमावस्येला वैशाख अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. या दिवशी वैशाख महिना संपून ज्येष्ठ महिन्याची सुरुवात होणार आहे. दर महिन्यामध्ये अमावस्या तिथीही येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते आणि ही अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा ती देवी देवतांना समर्पित असते. somvar हा भगवान महादेवांचा वार आहे आणि म्हणून ही अमावस्या त्यांना देखील समर्पित आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर आपले पूर्वज हे देखील मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात, म्हणून त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान हे देखील केले जाते. या दिवशी जर आपण दान केले तर या दानाचा आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. सोमवती अमावस्येला भगवान भोलेशंकर आणि माता पार्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. असं केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. या सोमवती अमावस्येच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास करतात. या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतात. पिंपळ वृक्षाला दूध, पाने, फुले, चंदन अर्पण करून एकशे आठ प्रदक्षिणा घालतात. या दिवशी एकशे आठ प्रदक्षिणा घातल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच घरात सुखसमृद्धी राहत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज somvar, सोमवती अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका फक्त ही एक वस्तू. घरात इतका पैसा येईल की सात पिढ्याचे दारिद्र्य हे नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला अगदीच शक्य असेल तर हा उपाय सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. परंतु तुम्हाला शक्य नाही झाले तर तुम्ही बारापर्यंत सुद्धा करू शकता, कारण अमावस्या तिथी ही संपूर्ण रात्र असणार आहे. अमावस्येचा दिवस जो असतो तर तो नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात आणि ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल किंवा घरामध्ये काही पितृदोष असेल, आपल्या घराला कोणी नजर बाधा केलेली असेल, कोणी दोष लावलेले असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी येतात. जसे की आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, पैसा आला तरी तो घरामध्ये टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जातो, उद्योग व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालत नाही, तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात. कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, यामुळे आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही, यामुळे आपल्याला सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावं लागत असते. त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये सतत भांडणे, क्लेश, मतभेद होत असतात आणि म्हणून यासारख्या समस्या दूर होण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, किरकिर करत असेल तरीसुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो, कारण मुलांना देखील नजर दोष जी आहे तर ती लागत असते आणि म्हणूनच आपण जर या दिवशी हा उपाय जर केला तर आपल्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊन घरात सुख समृद्धी नांदत असते. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला दिवसभरामध्ये एक उपाय करायचा आहे. तुम्हाला एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे सकाळी करण्याचा, तर तो तुम्हाला दुपारी बारा नंतर न करायचा आहे. तर एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे, त्याला तुम्हाला थोडंसं काळं लावायचं आहे. मग तुम्ही काजळ लावलं तरीही चालेल किंवा तव्याचं काळं असेल तर ते देखील लावू शकता.
तर असा हा भाकरीचा तुकडा घेऊन त्याला काळं लावून तुम्हाला हा भाकरीचा तुकडा जो आहे तर तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा ववाळून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला एखाद्या कुत्र्याला खायला टाकून द्यायचा आहे. जेव्हा आपण हा भाकरीचा तुकडा आपल्या घरावरून उतरवतो तेव्हा आपल्या घराची नजर जी आहे तर ती काढली जाते. घराला कोणी दोष लावले असेल तर ते निघून जातात आणि म्हणून हा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये सायंकाळपर्यंत शक्य होईल तेव्हा करायचा आहे किंवा नाही शक्य झालं सायंकाळपर्यंत तर मग तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. आणि यानंतर तुम्हाला हा सायंकाळी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. अगदी एक चमचाभर काळे तीळ जे आहेत तर ते तुम्ही हातामध्ये घेऊ शकता. हातात शक्य नसेल तर मग एखाद्या वाटीमध्ये तुम्ही घेतले तरीही चालेल. यासोबतच आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि पाच काळे मिरे जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू तुम्ही हातामध्ये देखील घेऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या वाटीमध्ये घेतल्या तरी चालेल. यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. देवघरासमोर ही वाटी आपल्याला ठेवायची आहेत. आसन टाकायचं आहे. आसनावरती बसून आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे, एक वेळा वल्गसुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर ही वाटी तिथून उचलून आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. घरात लहान मुलं असेल तर आवर्जून त्यांच्यावरून उतरवून घ्या, कारण अमावस्येचा जो वाईट इफेक्ट जो आहे, वाईट परिणाम जो आहे तर तो खास करून लहान मुलांवरती जास्त होत असतो, कारण त्या मुलांमध्ये इम्युनिटी पॉवर जी असते तर ती खूप कमी असते आणि म्हणून मुलं किरकिर करतात, हट्टीपणा करतात, आजारी पडत असतात. त्याचबरोबर घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. फक्त एकदाच या वस्तू घ्यायच्या आहेत, प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या घेण्याची गरज नाही. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर ना दक्षिण दिशेला ते फेकून द्यायचे आहेत. फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, कुठे पडल्या कशा पडल्या, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर ना स्वच्छ हातपाय धुवून तुमची जी काही नित्य कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही वस्तू जी आहे तर ती घरातून बाहेर फेकायची आहे. हा उपाय जर तुम्ही जर केला तर सात पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील इडापिडा, नजरबाधा हे देखील संपेल आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल.
तसेच जर तुमच्या कुटुंबामध्ये धनसंपत्ती कमी पडत असेल, पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल, घरामध्ये सुख शांती नसेल तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावर दोन मूठ तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर पुन्हा शुद्ध पाणी जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या घरातील पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, धनसंपत्ती येण्यासाठी भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहेत. या दिवशी हा उपाय जर केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. त्याचबरोबर जर तुमचं आरोग्य खराब असेल, तुम्हाला सतत दवाखाना चालू असेल तर तुमच्या आरोग्य जे आहे तर ते चांगलं होण्यासाठी या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती थोडंसं गंगाजल टाकून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हा उपाय केल्याने आरोग्य जे आहे तर ते आपले सुधरत असते. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्याला आज सोमवती अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.